मुंबईत काँग्रेसकडून स्वबळाची घोषणा. महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांची मुंबईत काँग्रेससोबत बैठक. विवाद नको, विकास हवा, काँग्रेसचा नारा. संजय राऊत राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थावरती दाखल. जागा वाटपासंदर्भात चर्चेची शक्यता. संजय राऊत आणि राज ठाकरेंच्या भेटीमुळे चर्चांना उधाण. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि भाजपाचे मुंबई निवडणूक प्रभारी आशिष शेलारांची भेट. दोघांच्या भेटीमुळे मुंबई महायुतीमध्ये नवा ट्विस्ट. राष्ट्रवादी महायुतीत लढण्याची शक्यता. अंबरनाथमध्ये 200 संशयित महिलांना घेतलं ताब्यात. बोगस मतदानासाठी भिवंडीहून महिलांना आणल्याचा आरोप. भाजप काँग्रेसच्या आरोपानंतर महिलांची चौकशी सुरू. आमदारकी वाचवण्यासाठी माणिकराव कोकाटे सर्वोच्च न्यायालयात जाणार. कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती देण्यास उच्च न्यायालयाचा नकार. पिंपरी चिंचवडमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीत 12 माजी नगरसेवकांचा भाजपात प्रवेश. ठाकरेंची शिवसेना आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला मोठा फटका. कल्याण ग्रामीणमध्ये शिवसेना उबाठाला मोठा धक्का. माजी आमदार सुभाष भोईर यांचा रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश. मनपा निवडणुकीत भाजपाला होणार फायदा. वर्ल्ड कप T20साठी भारतीय संघाची घोषणा. सूर्यकुमार यादव भारतीय टीमचा कॅप्टन, तर शुभमन गिल टीममधून बाहेर. ईशान किशनचं संघामध्ये पुनरागमन.
सिटी है, केरला का भी लोग हैं, तमिलनाडु का लोग हैं, बिहार का लोग हैं, यूपी का लोग हैं और तेलंगाना का लोग हैं, हर प्रदेश से लोग इधर हैं। वो मराठी लोग हैं, गुजराती हैं, हर प्रदेश का लोग होते हैं। सो सांप्रदायिक सद्भाव बनाए रखने के लिए और हर स्टेट का लोगों को फायदा पहुंचाने के लिए कांग्रेस पार्टी ने निर्णय लिया, हम अकेले लड़े।
सर, आपका जो बेस voter है, मुस्लिम वोटर जो है आपका, जो मुस्लिम वोटर है, इसके पहले आप महाविकास आघाड़ी के साथ थे विधानसभा और लोकसभा में, तो वो वोटर डिवाइड हुआ था, यूबीटी के साथ वोटर भी वो चला गया था, तो अभी ये इलेक्शन में आप अकेले लड़ रहे हो, तो वो वोटर आपके पास ही रखे रहने के लिए आपके लिए कोई चैलेंजेस है या उसके लिए तो आप दूसरी योजना करेंगे कि ये वोटर आपके पास
बस बस, you ask.
नहीं, कोई चैलेंज नहीं है।
ही?
इसलिए मैं बताता हूं आपको, सांप्रदायिक सद्भाव बनाए रखने के लिए कांग्रेस पार्टी को वो लोग वोट देगा. इस देश में धर्म निरपेक्षता को कायम रखने के लिए कांग्रेस पार्टी और हमारे नेता राहुल गांधी जी ने प्रयास कर रहे हैं और वो प्रयास हम लोग करते रहते हैं. और बीजेपी का जो लोगों को हिंदू मुसलमान में बांटने का जो काम कर रहे हैं, इस चुनाव में भी ये प्रयास कर रहे हैं हिंदू मुसलमान में लोगों को बांटने का. ये बांटने का राजनीति खत्म होना चाहिए. इसलिए हम लोग मुंबई के लोगों को ये निवेदन करना चाहता हूं कि सांप्रदायिक सद्भाव रखने के लिए, लोगों को एक बना के आगे लेके जाने के लिए कांग्रेस को मजबूत करना है. इसलिए कांग्रेस को वोट देने के लिए हम लोग अपेक्षा करते हैं.
आपण वेट करो, वेट करो, दुसरे पूछेंगे.
बार बार आपण सर, अगर हम देखें तो मुंबई में आज तक आपने महाविकास आघाड़ी के साथ जब इलेक्शन लड़े थे तब उद्धव ठाकरे, संजय राउत आके आपसे बातचीत कर रहे थे. पिछले कुछ दिनों में राष्ट्रवादी के साथ मुलाकातें हुई, लेकिन कुछ हुआ नहीं है. मविया जो है वो इस इलेक्शन में कहीं भी एक साथ नहीं दिखाई देंगे. क्या आपसे उनकी कुछ बात हुई?
देखिए, बात तो पहले हो चुका है, लेकिन पार्टी ने यह निर्णय लिया कि लोकल बॉडी इलेक्शन में लोकल लेवल पे हमें लड़ना है, क्योंकि 227 सीटों में कांग्रेस लड़ने का तैयार हो चुका है. इसलिए अभी कोई गठबंधन की बात नहीं है. नहीं, I will give time.
आम्ही इथं करतोय आणि खूप चांगली परिस्थिती आहे. 100% आमचे सगळे उमेदवार जे आहेत ते तिथं निवडून येतील, कारण शेवटी एका चांगल्या लोकशाहीमध्ये विरोधक तिथं असले पाहिजे. आणि आज जे बारामती नगरपालिकेत जो कारभार चाललाय तो एक हाती सगळा चाललाय. त्या कारभारावर अंकुश ठेवण्यासाठी बारामतीकर 100% विरोधातले नगरसेवक पण तिथं निवडून देतील.
अजितदादा म्हणाले की उमेदवाराकडे बघू नका, पण माझ्याकडे बघून आपण मतदान करा. आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये बारामती पूर्वी काय होती आणि देशात आपल्याला बारामती एक नंबर करून दाखवायची, मग अशा वेळेस आपण काय उत्तर द्या?
बघा, विकासाला आमचा विरोध नाहीये. बारामती एक नंबर ही त्यांनाही करायची आहे, आम्हालाही करायची आहे, सगळ्या सर्वसामान्य बारामतीकरांनाही बारामती एक नंबर करायची आहे. आणि याच्यासाठी आम्ही सगळे एकत्र मिळून काम करणार आहे. पण ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आणि नगरसेवकांची आहे. जे लोकांमध्ये असतात, जे लोकांसाठी धावून तिथं जाऊ शकतात, त्यांच्याकडे बघून आमचे बारामतीकर तिथं मतदान करतील असं मला वाटतंय. आणि लोकांकडं आणि तुमच्या उमेदवाराकडे बघूनच तुम्ही मतदान केलं पाहिजे असं आवाहन मी तुमच्या माध्यमातून बारामतीकरांना करेन.
बारामती नगर परिषदेचे बजेट 40 लाख रुपये, परंतु अजितदादांनी हजारो कोटी रुपये बारामतीसाठी आणलेले आहेत. आणि अजितदादा असे देखील म्हणाले की केंद्रात देखील आपली सत्ता आहे, राज्यात देखील आपली सत्ता आहे, मग सत्ता नसताना कसा विकास?
40 लाख नाही, साधारण 45 कोटी हे आपलं बारामती नगरपालिकेचं बजेट आहे. आणि पैसे त्यांच्याकडे तेवढी ताकद आदरणीय पवार साहेबांनी दिल्यामुळं हे सगळं शक्य झालं. पवार साहेबांच्या मार्गदर्शनामुळं हे सगळं शक्य झालं. आणि बारामतीसाठी ते जे करतायत ते करत राहतील, त्याला आमचा अजिबात विरोध नाहीये. ठराविक रस्ते झालेत नाही असं नाही, इमारती झालेत नाही असं नाही, पण काही लोकांना आज सुद्धा राहायला घरं नाहीयेत, पाणी वेळेवर येत नाही, कचऱ्याची गाडी वेळेवर येत नाही, काही लोकांना खायचे पण वांदे आहेत. घरपट्टी पाणीपट्टी ही बारामतीमध्ये सगळ्यात जास्त आहे. रोजगारचा प्रश्न आहे. इथं कन्स्ट्रक्शन जरी मोठ्या प्रमाणात होत असेल तरी भिगवण रोडमध्ये ते इमारती विकले जात नाहीये किंवा तिथं भाड्याने पण गिराईक तिथं मिळत नाहीये, कारण रोजगार नाहीये किंवा लोकांचं इन्कम वाढत नाहीये. बारामती आता हे न परवडणारं शहर सामान्य लोकांसाठी व्हायला लागलंय.
याच पालिका निवडणुकीचं मतदान पार पडतंय. अंबरनाथच्या पालेगाव परिसरामध्ये एक हे मतदान पार पडतंय. त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी हे मतदान पार पडतंय आणि त्यामध्येच ही मोठी बातमी समोर येते. अंबरनाथमध्ये पैसे वाटल्याचा आरोप करण्यात येतोय. राष्ट्रवादींच्या कार्यकर्त्यांकडून हा आरोप करण्यात येतोय. ही मोठी बातमी आपण बघतोय. अंबरनाथच्या पालेगाव परिसरामध्ये जेपी हार्मोनियन सोसायटीमध्ये पैसे वाटप केल्या जात असल्याचा आरोप राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी केलाय. यानंतर भरारी पथकाने इथे धाड टाकून हे पैसे ताब्यामध्ये घेतलेत. त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणाची चौकशी आता सुरू झाली आहे. आता ज्यांनी हा आरोप केला होता त्या सोसायटीमध्ये जाऊन न्यूज 18 लोकमतच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. ज्या ठिकाणी हा सगळा प्रकार घडलाय तिथून माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड यांनी. पाहूयात.
मी बाहेरून आली तर मी बघितलं इथे खूप गर्दी आणि गोंधळ चालू होता. तर मला कळलं की बीजेपीचे हे शिर्के आणि ठुबे इथे पैसे वाटण्यासाठी आले होते. तर मी त्यांना काही न बोलता मी बाजूला इथे उभी असताना त्यांचे अजय पाटील आणि रवी पाटील यांची काही माणसं, सचिन पाटील, तुषार रोकडे, तुषार पाटील, अक्षय पाटील हे सगळे आले असता मी सचिन पाटीलला विचारलं की चांगल्या पद्धतीने तुम्ही मतं घ्यायची ना, हे पैसे वाटून तुम्ही का असं करताय? तर सचिन पाटील माझ्या अंगावर धावून आला आणि मला बोलतो तू कोण विचारणारी? म्हटलं मी ह्या बिल्डिंगची रहिवाशी आहे, त्याच्यामुळे मला हा प्रश्न विचारण्याचा हक्क आहे. तर हे पूर्णपणे चुकीचं झालं आहे, तर याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
अंबरनाथ नगर परिषदेसाठी आज मतदान होत आहे. मात्र त्यापूर्वी रात्रीच्या सुमारास आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ती आहे JP harmony ही सोसायटी आणि या सोसायटीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटानं आरोप केलेला आहे की भाजपाचे जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी पैसे वाटपासाठी आले होते आणि त्यांनी या ठिकाणी भरारी पथकाला बोलून घेतलं आणि जे पैसे त्यांच्याकडे होते ते भरारी पथकाने ताब्यात घेतलेले आहेत. या सोसायटीमध्ये मतदारांना पैसे वाटप केला जात असल्याचा आरोप राष्ट्रवादी अजित पवार गटानं केला होता आणि जे दोन कार्यकर्ते आले होते त्यांच्यावर हा आरोप केला गेला होता. या सोसायटीमध्ये ज्यांनी आरोप केला होता त्यांना सातत्याने संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणताही रहिवासी ज्यांनी आरोप केलेला आहे तो सध्या कॅमेऱ्यासमोर यायला नकार देतोय, बोलण्यास नकार देतोय. त्यामुळे आता हे आरोप केल्यानंतर भरारी पथकानं ही सगळी रक्कम हाती घेतल्यानंतर, हातात घेतल्यानंतर, ताब्यात घेतल्यानंतर कशा प्रकारे कारवाई सुरू आहे, भाजपाचे जे कार्यकर्ते आहेत नक्की पैसे वाटपासाठी आले होते का, या सगळ्याची चौकशी आता भरारी पथकाकडनं केली जाते आणि त्यानंतर ही सगळी कारवाई सुरू केली जाईल. मात्र ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्या ठिकाणी मतदारांना पैसे वाटप केला जात असा आरोप, गंभीर आरोप केला गेला होता. मात्र त्यातून काय निष्पन्न होत आहे, काय सत्यता बाहेर येते, या सगळ्या प्रकरणाची चौकशी आणि तपास भरारी पथकाकडनं निवडणूक आयोगाकडून केला जाईल. गणेश मंजुळानंतर News18 Lokmat, Ambernath.
तर पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी अनेक गैरव्यवहार, गैरप्रकरण समोर आलंय. त्या असंच एक प्रकरण अंबरनाथमधून समोर आलंय. 200 संशयित महिलांना ताब्यात घेण्यात आलंय. बोगस मतदानासाठी भिवंडीहून या महिलांना आणलं असा आरोप करण्यात येतोय. भाजप आणि काँग्रेसच्या आरोपानंतर या महिलांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. कृष्णा मॅरेज हॉल सभागृहामध्ये या महिलांची आता कसून चौकशी पोलीस करतात.
अंबरनाथच्या कोसगाव परिसरामध्ये एका सभागृहामध्ये शेकडो महिलांची गर्दी झाली होती. मात्र या महिला बोगस मतदान करण्यासाठी आणल्या गेल्यात असा आरोप भाजपानं आणि काँग्रेसनं केला होता. या सगळ्या महिलांना आता अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याच्या इथं आणलं गेलंय. एका रूममध्ये या महिलांना पोलीस बंदोबस्तात ठेवण्यात आलंय. हाच तो रूम आहे. आपण पाहू शकतो की महिला पोलीस देखील या ठिकाणी आहेत आणि ज्या महिलांना या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे त्या महिलांची आता कसून तपासणी केली जाईल, चौकशी केली जाईल की या महिला कशासाठी आणल्या गेल्या होत्या, खरंच बोगस मतदान करण्यासाठी या महिला आणल्या गेल्या होत्या का, या सगळ्याची चौकशी केली जाईल आणि त्यानंतर त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
या महिला ज्या आहेत त्या शेकडोंच्या संख्येनं होत्या आणि त्यानंतर खरंच या महिला पैसे घेऊन या ठिकाणी बोगस मतदानासाठी आणल्या गेल्या होत्या का? मात्र ज्यांच्यावर आरोप करण्यात आलेला आहे, शिवसेना शिंदे गटाकडनं त्यांच्या उमेदवाराकडनं या महिला आणल्या गेल्या होत्या बोगस मतदानासाठी. त्यानंतर भरारी पथक तिकडे आले, निवडणूक कर्मचारी त्या ठिकाणी आले आणि त्या सगळ्या महिलांना ताब्यात घेऊन त्यांना अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याच्या इथं आणण्यात आलंय. सध्या महिला या ठिकाणी ज्या आहेत त्या पोलीस स्टेशनमध्ये आहेत, त्यांची कसून तपासणी सुरू आहे, चौकशी सुरू आहे आणि चौकशी अंती समोर येणार आहे की खरंच या महिला बोगस मतदानासाठी या ठिकाणी आणल्या गेल्या होत्या का. व्हिडिओ जर्नालिस्ट तन्मय तांबेसह गणेश मंजुळे, अनंत, News18 Lokmat, Ambernath.